देवीचे भक्त केवढा मोठा उत्सव करतात, कीर्तन, भजन, अन्नदान हे सगळं त्याच्यामध्ये टाळे वाजताना तुमच्या हात येऊ द्या. असं समजू नका या महाराजाला हात दिसत नाही. इमानदारीने सांगतो, खोटं होणार नाही. अनुरोध महाराज होते का खोटं आपलं काही? ज्यांनी ज्यांनी हात खाली घेतले त्यांचे हात घरापर्यंत जाणार. माय म्हातारीने लगेच हात वर केला गेली. आधी खाली होता म्हातारी म्हणत असं, माय काय झालं तर कसं होईल? काहीच होणार नाही. पण उग धमकी असते भजनासाठी मोठ्या प्रेमाने.
तू ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंग.
ते म्हटलं भजन असते का ते श्रोत्यासाठी असते खरं तर, बरोबर नाहीतरी कीर्तन कोणासाठी आहे? हा? तुम्हाला भजन घडवं नाही का नाही? कीर्तन आहे, कीर्तन आहे नामघोष. एकदम मुखाला हजार जन्मात पुण्य लागत असतं तर कीर्तनात तरी तुमच्या मुखात काय केलं पाहिजे? आता जनाबाईची गौरी विठ्ठल विठ्ठल म्हणत होती, आज काही म्हणी नाही इथे. हा वा केले नारायण. हो, म्हणून आता भजन टाळकरी म्हणणार नाही, टाळ सुद्धा वाजणार नाही. तुमचा हात तुमचं तोंड काम करणार. हा, एकदा हात वर करा, हात वर करा. फक्त टाळी ऐकायची, टाळी. अपाल साहेब टाळी घ्या बरं.
हो गेले.
हा, टाळी भाषणाची वाजवायची नाही, तुम्हाला शपथ आहे. हा, भजनाची एक साथ वाजवायची, एक साथ. एक म्हणले टाळी वाजवायची, एक म्हणले घ्या. एक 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 एक.
भजन जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.
वा बघा ह्या वयामध्ये किती आवाज आला.
वा वा.
पोट त्रिकून बिंगीच्या देठापासून म्हणाले. आणि ते बघा ना, ते चांगले दोघं तिघं चांगले, तब्येत चांगले. जय भवानी जय शिवराय. जीवावर गेल्यावर जसं काय बुक्की घालावं ना पाय का का जेवून आले असतील ना थोड्या मला. भजनामध्ये प्रेम असलं पाहिजे का नाही साहेब? भजन कसं असावं?
प्रेम विना भजन, नाका विना मोती, अर्था विना पोती, वाचुनी काय.
भजनात प्रेम असावं का नाही खरं सांगा. आणि प्रेम आहे का तुमचं? प्रेम आहे नाही म्हणजे हा? प्रेमानं भजन करा जरा, प्रेमानं तिथं तरी बघा आमच्या माता मला काय प्रेमानं भजन करतात बिचाऱ्या. बघा हो, भजन यांनीच करावं महाराज. यांनी इमानदारीने जर भजन केलं ना, हो यांच्या हातून गौऱ्या बोलतात विठ्ठल. भजन करावं यांनी. हा, एखादी स्तुती करत नाही महाराज. आमच्या संतांनी सांगितलेलं आहे, स्तुती करता आली तर स्तुती करा. कुणाची? पण निंदा करायची नाही. कुणाची? कुणाची? यांची. कारण कारण सांगितलंय, मी नाही सांगत. हे आमच्या शिवछत्रपतीचे बघा आंगे साहेब, ते म्हणतात बाकी सगळं करा जगामध्ये, फक्त माता माऊल्यांची निंदा करायची, कारण त्या आदिशक्ती आहे, त्या दुर्गा होतात, त्या अन्नपूर्णा माता होतात, त्यांच्याकडे वेगवेगळे रूप आहे, म्हणून निंदा त्यांची करायची नाही.
नारी की निंदा मत कर यारो, नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक भीष्म हनुमान.
ताकद आहे महाराज. आता ही भजन तुमच्यापेक्षा दुप्पट त्या म्हणणार आहेत, आवाज त्यांचाच येणार दुप्पट आहे का? तुम्हाला बघायचं असलं तर महाराज प्रयोग बघू आपण. फक्त पुरुष मंडळीने भजन करा, फक्त पुरुष मंडळीने. माता मला तुम्ही नका काही करू आता, फक्त जेवढे पुरुष आहेत तेवढे. हा,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, पांडुरंग
हरी ओम विठ्ठला. बाहेरून पाठीमध्ये जाणार रे तुम्ही झाडाखाली. आवाज कमी आहे, संख्या कमी आहे. आता यांचा आवाज बघितला, आता आमच्या माता माऊलींचा बघा. माता माऊली.
नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई. नामदेव जनाबाई, घरच्या सारखा आवाज येत नाही.
ठोपार कुमारी. काम निराळा गोपी लाविला चाळा. निष्काम निराळा. याचं कारण सांगू का? निष्काम निराळा कोणाला म्हणायचं? खेळ खेळले परी डाईन, त्याला काय म्हणतात?
सापडे. निष्काम
आपण सहज म्हणतो का नाही, महाराज आमच्या गावचा माणूस हा सगळ्यापेक्षा कसा आहे?
असे.
हा? निराळा आहे. हो, निराळा म्हणजे सगळं करते पण हातालाच लागत नाही.
हा.
आज आहे का नाही? भानगडी हेच करते म्हणजे गावामध्ये सगळं, पण आजपर्यंत हे कोणाला सापडलं?
नाही.
त्याला काय म्हणतात?
निरा.
केळिया माझी हनम्या. हा, निराळा काम गोपीला.